समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
मी मायनर आहे, तिला धक्का बसलेला आहे, फार वाईट घटना घडलेली आहे. तिचा तक्रार आपण नोंदवलेला आहे, पण ती घाबरली असल्यामुळे कमी जास्त सांगत आहे. तिला शांत करून आपण तक्रार घ्यावी म्हणून जरा लेट झालेली आहे. दुसरी गोष्ट, तिच्या आईला पण आपण धीर दिलेला आहे. दुसरा जो आरोपी आहे त्याला आपण पकडलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे, जिथं होता तिथून ताब्यात घेतलेला आहे. दुसरी गोष्ट.
पॅरोलवर बाहेर आलेल्या गुन्हेगाराने सांगली शहरातील एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली असून सदर संशयित आरोपीस पोलिसांनी अवघ्या दोन तासात ताब्यात घेतले आहे. राज्यात विरोधी पक्षांकडून महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात मूक आंदोलन सुरू असतानाच सांगली येथे एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील विविध ठिकाणी महिला आणि मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटना समोर येत आहेत. शनिवारी पुन्हा एकदा सांगली शहर अल्पवयीन मुलीवरील बलात्काराच्या घटनेने हादरले. एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर संजय माने या पस्तीस वर्षीय संशयिताने बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी तातडीने पावले उचलत तपासाची चक्रे वेगाने फिरवत आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतले आहे. घटनेनंतर नागरिकांनी आरोपीला फाशी देण्याची मागणी करीत पोलीस स्टेशन समोर घोषणाबाजी केली. काँग्रेस नेत्या जयश्री पाटील, भाजपा नेते शिवाजी डोंगरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत आरोपीवर तातडीने कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान या घटनेनंतर तातडीने संजयनगर पोलिसांनी आरोपी संजय माने यास गुन्हा दाखल होताच दोन तासात ताब्यात घेतले. संशयित आरोपी संजय माने दोन हजार अकरा साली प्रिया हॉटेलसमोर झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून त्याला चौदा वर्षाची शिक्षा लागली आहे. तो सध्या पॅरोल रजेवर आला होता. मागील महिन्यात त्याने पीडित मुलीस तू मला आवडतेस असे म्हणून विनयभंग केला होता. त्याबाबत पीडित मुलीने कुठेही वाच्यता केली नाही. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास त्याने पीडित मुलीला बोलावून तिला जबरदस्तीने आपल्या घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. तसेच याबाबत कुठे वाच्यता करू नये म्हणून धमकी दिली. शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित मुलीच्या आईने पोलिसात तक्रार दिली. आल्यानंतर तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी तीन पथकाच्या माध्यमातून अवघ्या दोन तासात आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि पीडित मुलीच्या नातेवाईकांनी संजयनगर पोलीस ठाण्याच्या आवारात गर्दी करीत आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी करीत घोषणाबाजी केली आहे.
पोलिसांना पावणे बाराच्या दरम्यान चिंतामणीनगर येथील एक पीडित मुलगी व तिची आई हे पोलिसांना आले आणि पीडित मुलीच्या आईने सांगितले की त्याच्या मुलीवर काल रात्री साडेनऊच्या दरम्यान अत्याचार झालेला आहे. त्याबद्दल त्याच्याबद्दल अधिक त्याच्याला विचारपूस केली असता तिने सांगितले की संजय माने हा इसम त्यांच्या एरियातच राहतो. त्याने काल रात्री ती दुकानाकडे पापडी आणायला गेली होती आणि परत येताना तिला पकडून त्याचं तोंड दाबून आरोपीने तिला स्वतःच्या घरी नेले आणि त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला. भीतीपोटी पीडित मुलगीने काल रात्री ही गोष्ट त्याच्या आईला सांगितली नव्हती, पण आज सकाळी पीडित मुलीने त्याच्या आईला ही गोष्ट सांगितल्यानंतर पीडित मुलगी व आई यांनी हे पोलीस स्टेशनला आले आणि त्याची आपण सविस्तर तक्रार नोंदवायला सुरू केली. या दरम्यान आरोपीचे नाव निष्पन्न झाल्याने तात्काळ दोन टीम करून आरोपीला दीड तासाच्या आतमध्ये आटपाडी येथून ताब्यात घेतलेले आहे आणि पीडित मुलीच्या तक्रारीवरून त्याच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याबाबत पोलिसांना गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि सध्या त्या गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे. पीडित मुलीची कायदेशीर वैद्यकीय तपासणी करीत आहोत आणि पुढील तपाससुद्धा करीत आहोत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.